अवजी सिद्धाच्या चरणी मी दोन्ही कर हे जोडीते, कर हे जोडीते, त्यांच्या पाया मी पडिते. कर हे जोडीते, त्यांच्या पाया मी पडिते. कर हे जोडीते, त्यांच्या पाया मी पडिते. कर हे जोडीते, त्यांच्या पाया मी पडिते.
श्री आवजिसिद्ध महाराज भंडारा महोत्सव दोन हजार पंचवीस. श्री आवजिसिद्ध महाराज भंडारा महोत्सवात येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सुनगाव नगरीत हार्दिक स्वागत. स्वागत करते अध्यक्ष विलास मिसाळ, सचिव प्रमोद येऊल, विष्णू अंबडकार, प्रियंका येऊल, रेखा मिसाळ, मुख्याध्यापिका कमल धुर्डे, दीपाली नानक देव, समस्त शिक्षक वृंद, श्री आवजिसिद्ध प्राथमिक शाळा सुनगाव.